News forward.
पहिली गोष्ट, मुख्यमंत्री माझी लाड़की बहिण योजना ही अतिशय पॉप्युलर झालेली आहे आणि या लाडक्या बहिणींसाठी सरकारने घरामध्ये दोन महिला म्हणजे दीड हजार गुणिले दीड हजार, दोन दीड हजार आणि दीड हजार, तीन हजार रुपये महिन्याला, म्हणजे एका महिलेला अठरा हजार रुपये वर्षाला एका महि बहिणीला, आणि गॅस सिलेंडर तीन, त्यामुळे जवळपास एक कोटी पंचवीस लाख ऑनलाईन अर्ज आले, चाळीस हजार चाळीस लाख ऑफलाईन अर्ज आलेले आहेत. त्यामुळे किती लोकप्रिय ही योजना झाली या आकड्यावरून लक्षात येते. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना ही योजना जी आहे पोटदुखी झालेली आहे की या बहिणींना बहिणींना या योजनेचा लाभ मिळू नये अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणी त्या या सावत्र भावांचा पक्का बंदोबस्त करतील आणि तिथं त्यांचं काय सरकारमध्ये येणार कसे काय ते लोक? जर आम्ही काम करतोय आणि दोन अडीच वर्षाचं त्यांच्या कामाची तुलना बघा महाविकास आघाडीची आणि महायुतीचे दोन वर्षाची कामाची तुलना बघा, आम्ही घेतलेले निर्णय बघा, त्यांनी बंद पाडलेले प्रकल्प बघा. आज मुख्यमंत्री माझी लाड़की बहिण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, लाडके भाऊ यांचा विषय त्यांनी काढला. लाडक्या भावांना पण आम्ही योजना सुरू केली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपेंड आम्ही सुरू केला, त्याचेही अर्ज सुरू झालेले आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी देखील साडेसात हॉर्स पॉवरची मोटर वर शेती करणाऱ्या करणाऱ्या कृषी पंपाच्या वीज बिल देखील आम्ही माफ केलेलं आहे. मुलींची शंभर टक्के फी माफ केलेली आहे उच्च शिक्षण घेण्यासाठी. आणि त्यामुळे अशा अनेक योजना ज्येष्ठांसाठी आम्ही योजना करतोय. काल ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळ आम्ही केलेलं आहे, त्याच्यामध्ये ज्येष्ठांना देखील अनेक योजना मिळतील. त्यामुळे हे सरकार काम करतंय, त्यामुळे त्यांना कोणाला निवडून देणार सरकार? या योजना चालू ठेवणाऱ्यांना का या योजना बंद पाडू इच्छिणाऱ्यांना? त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले. त्यांना आमच्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ येणाऱ्या निवडणुकीमध्ये बरोबर उत्तर देतील.